ते आपल्या अकॅडमीचे होते, अकॅडमीचे नव्हते, असे सगळे मुलं त्यांच्या संग इंटरॅक्शन व्हायची. त्यांची बऱ्याचदा गावाकडे जायची सोय, त्यावेळेस फार धांदलगाई होती. धांदलगाई होती की गाड्या भेटत नव्हत्या, जायची व्यवस्था नव्हती, लॉकडाऊन पडलं होतं, इथून तिकडं जाणंही अवघड झालं होतं. आणि आम्ही बहुतेक लोकांना सांगत होतो जे जे आम्हाला भेटतील की इथं थांबू नका, गावाकडे जा, कारण इथून पुढे आणखी लॉकडाऊन कडक होणार आहे. हे लॉकडाऊन 1 महिना चालणार आहे, 6 महिने चालणार आहे, का 1 वर्ष चालणार आहे, का 2 वर्ष चालणार आहे माहीत नाही, आणि पुन्हा आपण भेटू का नाही हेही माहीत नाही. अशी भीती पहिल्या लॉकडाऊनच्या वेळेस निर्माण झाली होती. पण 2 लोक असे होते, 2 मुली अशा होत्या, मला आठवत इथंच बसायच्या त्या, या कोपऱ्यामध्येच बसायच्या. लॉकडाऊनमध्ये अख्ख्या महाराष्ट्रातल्या सगळ्या मुली आणि मुलं काही निवडक सोडले तर ते घरी गेले होते. आणि काही 2 मुली अशा होत्या की त्यांना इथं बसलेलं मी पाहिलं, म्हटलं मी गावाकडे जा. त्या 2 मुलींचे वाक्य माझ्या मनावर चांगले करून ठेवलेले आहेत. मी आत्ता तोच विषय करत होतो. म्हटलं की सर, आम्ही एक तर आम्ही यश घेऊन जाऊ, नाही तर आम्ही आमचं प्रेत जाईल, आमची डेड बॉडी जाईल, आम्ही यशस्वी होऊनच जाऊ, आम्हाला काहीतरी घेऊन जायचं इथून, आम्ही पदरी माझ्या बापाच्या आईच्या पदरात निराशा टाकणार नाही. म्हणजे हे वाक्य मला नेहमी वाटायचे की ह्या पोरी काहीतरी होतील, काहीतरी ह्यांचा त्याग मोठा आहे, रिस्क घेतली आहे ना, इश्क है तो रिस्क है, <laughs> है ना. तर त्यांची इश्क त्या गोलवर होती. आपली बेटा नको तिकडं असते इश्क, आपली उचापतखोर इश्क असते आपली. तर यांचं जे प्रेम होतं ना त्यांच्या गोलवर होतं. मी फक्त कल्पना करा, मी खोटं नाही सांगत बरं, मला आठवतंय मी इथं संध्याकाळी 8, 8:30, 9 वाजता 10 वाजेपर्यंत, 9च्या पुढं फिरायला संधी नव्हती. 8 ते 9 मी जे आहे संध्याकाळी इथल्या 100-200 पोरांना रोज टिफिन नेऊन द्यायचो. टिफिन नेऊन द्यायचो कुणाला ते गहू, तांदूळ, पीठ असं जवळपास मी महिनाभर केलं होतं. आपले जे अडकून पडलेले पोरं होते. तर इथून संध्याकाळी 8 वाजता या रोडवरनं जाताना 8 वाजता सुद्धा असं वाटायचं की स्मशानभूमीतून चाललोय, लिटरली असं फिलिंग यायचं. इतकं एकदम सामसूम, कुत्रं तर दिसावं, कुत्रं बी दिसत नव्हतं. कुत्र्यालाही बहुतेक कोविड कळाला होता, कारण मीडियावर अशा बातम्या खतरनाक खतरनाक यायच्या की विषयच नव्हता. प्रत्येक जण घरी गेला होता. आणि ह्या 2 लोकी त्याच्यापैकी आज जी आपल्या आरोग्य खात्यात सुपरवायझर म्हणून निवडली गेली आहे, लवकरच आणखी एक टॅक्स असिस्टंटचा निकाल तिचा येणार आहे. आणि आणखीन एक अशीच तुमचीच लहान मोठी बहीण, तुमची सिनियर, कल्पना, ती पण टॅक्स असिस्टंटची मेन्स दिलेली आहे. टायपिंगचं रिझल्ट आहे, खूप चांगला स्कोर आहे. ह्या दोघी यावेळेस टॅक्स असिस्टंट होतील. पैकी आज आरोग्य खात्यामध्ये सुपरवायझर म्हणून तुमची मोठी बहीण आणि सिनियर गीता निवडली गेली आहे, हो ना? तर मला सत्कार तर आमच्या कामाचा भाग झाला, पण काही सत्कार असे असतात ना की असं वाटतं की ते सत्काराचाही सत्कार झाला. त्याच्यामध्ये बऱ्याच त्यागाच्या भावनेचा सत्कार झाला, त्याच्यामध्ये खूप साऱ्या बलिदानाचा सत्कार झाला, त्या जोखमीचा सत्कार झाला जो प्रत्येक विद्यार्थ्यानं त्याच्या आयुष्यात घेतलं पाहिजे. असू द्या मामा, असू द्या. त्या जोखमीचाही सत्कार आहे. आईवडिलांनी त्या काळातही म्हटले की तू कर तयारी, तू लढ, तुला तिथं राहायचंय तर राहा. ही जी त्या आईवडिलांचाही सत्कार आहे. त्यांना काही लोकांनी रूमवर काही मैत्रिणी होत्या त्यांनाही सपोर्ट केला, त्यांचाही सत्कार आहे. तर ही जी भावना आहे, असू द्या मामा, असू द्या, असू द्या. हे फार अवघड काम आहे. हे अवघड आज त्यांनी काम करून दाखवलंय. आज त्या टॅक्स असिस्टंट, माफ करा, सुपरवायझर झाली आहे, उद्या टॅक्स असिस्टंट होईल, परवाच्या जाहिरातीमध्ये ती सेल टॅक्स इन्स्पेक्टर होईल, राज्यसेवाही पास होईल, याची मला खात्री वाटते, कारण ती जिद्द त्यांच्यामध्ये आहे.
सर्वांना नमस्कार माझा. सर एवढं बोलले ना तर बोलायचं राहिलंच नाही मागं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नाही का, फर्स्ट टाइम सरच माझे प्रेरणास्त्रोत आहे. इथूनच आम्ही अभ्यासाची सुरुवात केली होती. सरांचं प्रत्यक्ष खूप लक्ष असायचं आमच्याकडं आणि सरांनी एक ओळखतात सर विद्यार्थ्यांना की हे होणार आहे. आपण जर त्यांच्या शब्दावर जर ट्रस्ट ठेवला तर 100% करतो. फक्त मी 2-3च गोष्टी सांगा तुम्हाला, अभ्यासाचं सगळं माहीतच आहे, सर आहेच सगळं सांगायला. फक्त संयम आणि सातत्य हे शेवटपर्यंत सोडायचं नाही. जोपर्यंत आपल्याला भेटत नाही ना तोपर्यंत माघार घ्यायची नाही. हेच एक महत्वाचं तत्व म्हटलं जाईल सक्सेसमधलं. बाकी तर सगळं सर सांगतातच तुम्हाला. आणि स्ट्रगल हे प्रत्येकाच्या लाईफमध्ये प्रत्येकाच्या परिस्थितीनुसार डिपेंड आहे. असं नाही की माझं जे स्ट्रगल आहे ते तुम्हाला लागू होईल, ते प्रत्येकाचं वेगळं असणार आहे. आणि इथं बसलेला प्रत्येक विद्यार्थी हा स्ट्रगल करतो हे मी विश्वासानं सांगू शकते. फक्त कसं आहे का त्याची सिच्युएशन वेगवेगळी असते. मला ज्या परिस्थितीला सामोरं जावं लागलं त्यावेळेसची सिच्युएशन वेगळी होती, नैसर्गिक आपत्ती होती. पण माझं एक ठरलेलं होतं, इथून जाईल तर पोस्टच घेऊन जाईल. 2017च्या बॅचची सरांची विद्यार्थी आहे. आम्ही इथेच ग्रुप डिस्कशन करायचो, सरांनी ग्रुप करून दिलेला होता. जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत आम्ही ठरवलं होतं. 4 जणांचा ग्रुप होता, 2 जण आमच्यातले 19लाच लागले जॉबला, तरी आम्ही दोघींनी सोडलं नाही. आजपर्यंत आम्ही लढतोय. आणि आज रोजी माझ्या मागच्या 3 दिवसापूर्वी मी तुमच्या जागी बसलेली होती. आजही मी स्टडी करते. 2 दिवसापूर्वी मी टेन्शनमध्ये असायची, कधी होईल, आपला एवढा लंबा प्रवास आहे. आणि आज 2 दिवसानंतर माझे ॲट ए टाइम 3 रिझल्ट आले. आरोग्य विभागात 2 आले आणि महानगरपालिकेचा सेंटर इन्स्पेक्टरचा 1 आला.
असे 3 रिझल्ट आहे आणि अजून 2-4 रिझल्ट आरामशीर येऊ शकतात असा स्कोर आहे माझा. त्याच्यामुळं आणि मी पहिल्यापासून सरांना म्हटलं होतं करील तर राज्यसेवा करल. सरांची विद्यार्थिनी मी, राज्यसेवा प्रणेता ए बॅचची. तर माझा अजूनही स्टडी सुरू आहे. शेवटपर्यंत सरांचा शब्द आहे, गीता तू करशील तर मी सोडणार नाही, आहेच तुमच्यासोबत. धन्यवाद.